हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर आजपासून ऑस्ट्रेलियातल्या सरकारी शाळा सुरू झालेल्या आहेत आणि माझी दोन्ही मुलं सरकारी शाळेमध्ये आहेत. तर आज आपण बघूया ऑस्ट्रेलियातल्या सरकारी शाळा कशा असतात ते. तर चला मग. अर्णव तर शाळेत जातच होता, पण शनईचा शाळेचा हा पहिला दिवस आहे.
जेव्हा तू स्कूलला जाणार ना तेव्हा कसं टीचर सांगणार तुला की फ्रूट ब्रेक घेऊन ये. मग तुला जाऊन तुझ्या बॅगमधलं बनाना काढून आणायचं, म्हणजे डब्यात घेऊन यायचं, मग बनाना काढून खायचं. ओके. आणि सेकंड बेल वाजणार आहे, मग बेल वाजली की तुला बाहेर जाऊन तुझ्या क्लासच्या पुढं खेळायचं. परत एकदा बेल वाजली ना तुला परत एकदा क्लासरूममध्ये यायचंय आणि तुला डब्बा काढून कुठेतरी बाहेरच बसायचं, बाहेर नाही तर आतमध्ये टीचर सांगेल तिथे बसायचं. ओके. आणि मग नंतर तुझं क्लासेस, नंतर तुझ्यासाठी असतील इंग्लिश आणि मॅथ्स.
तर हे असं सगळं दादा छोट्या भावाला एक्सप्लेन करत होता की शाळेमध्ये काय काय असतं, काय काय नाही, सगळ्या गोष्टी. शनई हॅपी. आणि शनई खूप जास्त एक्सायटेड होता. ॲक्च्युली तो मागच्या वर्षीपासूनच एक्सायटेड होता स्कूलला जाण्यासाठी. त्याला स्कूल खूप आवडते आणि जेव्हा जेव्हा दादा स्कूलला जायचा तेव्हा तो रडायचा.
आता बोल.
आम्ही चालले स्कूलमध्ये.
तर ऑस्ट्रेलियातल्या सगळ्याच स्कूलचं टायमिंग 9 ते 3 असं असतं. तर ही मुलं सकाळी 6 वाजता उठलेली आहेत. 6 वाजल्यापासून आवरून 8 वाजता सगळं माझं आवरून झाले, आंघोळ, पूजा, नाश्ता वगैरे सगळं, यांचं लंच वगैरे बनवून सगळं हे 8 वाजल्यापासून तयार होऊन बसलेले. 9 वाजता स्कूल होती, पण मग 8:30 वाजता गेट वगैरे उघडतात, तर मग मी त्यांना म्हटलं चला आपण 8:30 वाजता निघू. आणि घराच्या अगदी म्हणजे एक 100 मीटर अंतरावरच स्कूल आहे. मी एका व्हिडिओमध्ये सांगितले, अगदी आम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे आम्हाला घरापासून शाळा. तर चालतच निघालो आहे आम्ही, एक रस्ताच आहे समोर फक्त, हा एवढाच क्रॉस करून जायचा. तर निघालो आहे आम्ही स्कूलमध्ये, बघू आता काय आहे.
त्यांचे सर प्रिन्सिपल पण बोलू शकतात.
तर आलो आहे आम्ही आता बऱ्यापैकी स्कूलच्या जवळ. आणि हे अशी अनाऊन्समेंट झाली होती की मुलांनी कुठे थांबायचे, म्हणजे त्यांच्या जुन्याच क्लासरूममध्ये थांबायचे वगैरे असं काही गोष्टी ते सांगत होते. तर आलो आहे आम्ही ऑस्ट्रेलियातल्या सरकारी शाळेमध्ये आणि ही शाळा आतून कशी आहे हे मी थोडंसं दाखवणार आहे.
बघू त्यांना विचारून.
तर पाहिलं का तुम्ही, हे गेट पण उघडलेलं नव्हतं आणि मुलांची घाई गडबड चालू होती. म्हणजे ॲक्च्युली आता 8:30 वाजलेत आणि गेट उघडलेलं आहे आणि मुलांचं स्वागत करण्यासाठी तिकडे सगळा स्टाफ तर होताच, त्याचबरोबर इथले प्रिन्सिपलसुद्धा त्यांच्या स्वागतासाठी इकडे थांबले.
हॅलो. हॅलो.
Hey, Anu, how you doing? So drop your bags down at class, and yeah, and then I'll meet you at class at 9, okay?
हे आहेत अर्णवचे मागच्या वर्षीचे क्लास टीचर. पण इथले क्लास टीचर असो किंवा मग प्रिन्सिपल, प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनली ओळखतात. बाकीच्या शाळांचं माहिती नाही, पण ह्या शाळेमध्ये एकदम व्यवस्थित लक्ष देतात. प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनली ओळखतात, प्रत्येकाच्या नावानिशी ओळखलं जातं. आणि ह्या आहे इकडे प्लेग्राऊंड आहे शनईचं, म्हणजे किंडर गार्डनचं. खूप मोठी शाळा आहे ही. या शाळेला बसेस पण आहेत, कारण लांबून लांबून मुलं येतात शाळेमध्ये, चांगली शाळा आहे म्हणून. आणि या शाळेला टोटल 9 गेट आहेत. प्रत्येक गेटवर शाळा भरताना आणि शाळा सुटताना तिकडे शिक्षक स्वतः थांबतात. प्रत्येक विद्यार्थी बाहेर जाईपर्यंत त्याला घ्यायला कोण येते कोण नाही हे सगळं लक्ष ठेवलं जातं इकडं. अशी ही शाळा आहे. सगळा म्हणजे शिक्षक वर्ग तर खूप छान आहे, सगळे म्हणजे असं समजून घेणार आहेत नवीन लोकांना. इकडे लायब्ररी आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहेत सगळे शिक्षक वगैरे, म्हणजे अगदी व्यवस्थित गाईड करतात. इकडे हे दुसरं प्लेग्राऊंड आहे. टोटल 3 प्लेग्राऊंड आहेत या शाळेला. म्हणजे किंडर गार्डनसाठी एक सेपरेट आहे, पहिली ते तिसरी म्हणजे इयर 1, इयर 2 आणि इयर 3साठी एक प्लेग्राऊंड आहे आणि इयर 4, 5, 6साठी दुसरं प्लेग्राऊंड आहे. मोठे स्पोर्ट्स होतात आणि मोठी मुलं खेळतात तर ते वेगळं. तर हा आहे अर्णवचं क्लासरूम. हे असं क्लासरूम असतं इकडे, बरंच मोठं आहे. एका मे बी मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये थोडीशी क्लिप आलेली आहे. तर आज मी त्यांना विचारून खरं हे सगळं शूट केलंय, स्कूलमधल्या टीचरला विचारून. हे पाठीमागे दिसते हे मोठं प्लेग्राऊंड आहे मोठ्या मुलांसाठीचं. इकडे बरंच मोठं आहे. या ग्राउंडवर सगळे स्पोर्ट्स वगैरे पण होतात आणि मोठी मुलं खेळतात. त्याच्या पाठीमागेच हॉल आहे जिकडे आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की बक्षीस समारंभ जो झाला होता तो तिकडे होता त्या हॉलमध्ये. तर अशी बरीच मोठी शाळा आहे. मी काही पूर्ण नाही फिरले आज.
आणि हे एक प्लेग्राऊंड आहे, तेवढंच मोठं आहे हे पण.
इकडे असा आहे हा कॅफेटेरिया, इकडे किचन वगैरे आहे आणि स्नॅक्स वगैरे किंवा मुलं काही डबा वगैरे आणत नाहीत तर मग ते इकडंच घेऊन खातात, तर त्यांच्यासाठी इकडे असं हे कॅन्टीन आहे या शाळेचं. त्यासाठी ते एक वेगळा फॉर्म असतो, तो फिल करून द्यायचा असतो आणि मग ते काय काय मेल असतं ते सगळं त्याच्यावरती देतात, किती पैसे लागणार वगैरे ते ऑनलाईन सगळं करायचं असतं जर आपल्याला त्या कॅन्टीनमधून जर मुलांना काही द्यायचं असेल घेऊन तर. आणि ह्या आहे शनेचा क्लासरूम. तर ही शनेची क्लासरूम खूप सुंदर अशी आहे, याचा मी पूर्ण व्हिडिओ काढला आहे. इकडे मुलांना खेळण्यासाठी, बसण्यासाठी, म्हणजे त्यांना असं फीलच नाही झालं पाहिजे की ते स्कूलमध्ये आहेत, अशा प्रकारे हे असं डेकोरेट केले. आपल्यासारखे असे बेंच वगैरे नाही आहे की बाबा एकाच जागेवर बसायचं अभ्यास करायला वगैरे असं नाही आहे. तर आपल्याकडे पण ज्या प्रायव्हेट स्कूल असतात तिकडे ह्या सगळ्या सोयीसुविधा असतात, पण इकडे ही सरकारी शाळा आहे आणि सरकारी शाळेमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि क्लासरूमच्या एंट्रन्सलाच त्यांनी अशा दोन बास्केट ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे एका ह्याच्यामध्ये डबा आणि एका ह्याच्यामध्ये बॉटल लेबल लावून ठेवायचेत आणि काही बॅगमध्ये डबा आणि बॉटलच घेऊन येतात, दुसरं काहीच नाही. आणि सगळं इकडे स्कूलमध्येच स्कूलच प्रोव्हाइड करतं. तर हे असं सगळं इकडे खूप छान छान पद्धतीने असं ठेवलेलं आहे मुलांना इकडे छान वाटण्यासाठी. खेळणे आहेत, मोठी अशी स्क्रीन लावलेली आहे आणि मस्त असे छान सगळं डेकोरेटिव्ह इकडे सगळे कलरफुल पेन्सिल वगैरे असं बघितलं की असं भारी वाटायला पाहिजे, असं मस्त शाळेची आठवण आली ना हेच. तर हे असं सुंदर असं टेबल वगैरे, प्रत्येक टेबलला असं नंबर दिलेला आहे त्यांनी आणि छान पद्धतीने एकदम ठेवलं होतं की मुलांना आवडण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी. तर छान असं आणि रमला शने लगेच, त्याला तर आवड होतीच म्हणजे स्कूलचे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, रडतात मुलं स्कूलमध्ये बसत नाही वगैरे, तसं काही नव्हतं. तर छान तो बसलाय, जा मम्मा म्हटला घरी मी बसतो आता मस्त, मला घ्यायला ये मग तू परत, असं छान छान बोलून बाय बाय करून आम्ही निघालो.
शनै शनै.
आणि शाळा सुटल्यानंतर पण तो छान आनंदी होता, त्याला आवडली शाळा आणि मस्त त्याने एन्जॉय केलं शाळेमध्ये. मस्त नाचत नाचत घरी चाललो होतो आम्ही.